Snow Music Studio. Snow Music Studio.
तलवार घेऊन वाढदिवस साजरा करणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल. सोशल मीडियावरील व्हिडिओने उघडकीस आणले कारस्थाने. सामाजिक माध्यमांवर थरार माजवण्यासाठी तलवार घेऊन वाढदिवस साजरा करणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले आहे. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलिसांनी तात्काळ कारवाई करून या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तीन सप्टेंबर रोजी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये अनिल मारुती सोळंखे, राहणार महागाव नावाचा तरुण तलवार घेऊन वाढदिवस साजरा करताना दिसून आला. या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता असल्याने स्थानिक गुन्हे शाखेकडून तातडीने चौकशी सुरू करण्यात आली. आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी पोलिसांनी महागाव येथे धाड टाकून आरोपीस ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक लोखंडी तलवार जप्त करण्यात आली असून तलवारीची किंमत सुमारे दोन हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणात आरोपीवर भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक व इतर कर्मचारी यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Seven T V news, Yavatmal.